4 दिवसांपूर्वी नंदुरबार शहरातील एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीचा सुरक्षा रक्षकानं विनयभंग केल्याची घटना ताजी असताना आता पुन्हा एकदा असा संतापजनक प्रकार नंदुरबार शहरातील सूरज केसरी नगर परिसरातून समोर आलाय. सूरज केसरी नगर परिसरात सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास एका 43 वर्षीय विकृतानं अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलाय. घडलेल्या या प्रकाराची माहिती मिळताच मध्यरात्री पीडित मुलीच्या पालकांनी स्थानिक पोलिसात धाव घेत रवींद्र बुधा जाधव या 43 वर्षीय व्यक्तीवर गुन्हा दाखल केल्यानं हा प्रकार समोर आलाय. दरम्यान आरोपी रवींद्र बुधा जाधव याच्यावर भारतीय न्याय संहिता सह बालक लैंगिक अपराध संरक्षण 2000 नुसार कलम 10, 11, 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्याम निकम करत आहेत. मात्र घडलेल्या या घटनेमुळे नंदुरबार शहरात मुली सुरक्षित आहेत का असा सवाल उपस्थित केला जात असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली जावी अशी मागणी केली जात आहे. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. महाराष्ट्रामध्ये सध्या महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून ठिकठिकाणी अल्पवयीन मुलींवर मोठ्या प्रमाणावर अत्याचार होत असल्याचं समोर येत आहे. मात्र यातच नाशिकच्या सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौकमधून जात असलेल्या एका तरुणीला अपशब्द वापरणाऱ्या आणि तिची छेड काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका टवाळखोराला तरुणींकडून चोप देण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून मुलींनी केलेल्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. सिद्धी जोशी, Maza Maharashtra News, नाशिक.
गेल्या 2 महिन्यांपासून नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. मात्र तरीही वन विभाग उपाययोजना करण्यास दिरंगाई करत असल्यानं महिनाभरात 6 जण बिबट्याच्या हल्ल्यात दगावलेत. मागील आठवड्यात आजी आणि नातवावर दगा धरून बसलेल्या बिबट्यानं हल्ला केला. यात आजीचा जागीच तर नातवाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या घटनेनं नंदुरबारकर दहशतीमध्ये जगत असतानाच असाच एक प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. नंदुरबार तालुक्यातील लोय आश्रमशाळा आवारामध्ये बिबट्यानं या ठिकाणी खेळत असलेल्या 8 वर्षीय मनोहर काळूसिंग वसावे या बालकाला ठार केलं आहे. महिनाभरातील ही 6वी घटना असून वारंवार घडत असलेल्या या घटनांकडे वन विभाग गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन उपाययोजना का करत नाही? वन विभागाला सर्वसामान्यांच्या जीवासोबत सोयरसुतक आहे की नाही? आणखी किती निष्पाप बालकांचा बळी जाण्याची वाट वन विभाग बघणार आहे, असे एक ना अनेक सवाल आता संतप्त नंदुरबारकरांकडून उपस्थित केले जात आहेत. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.
सत्यशोधक महिला संघटनेचा, आदिवासी क्रांतीवीर तंटे मामाचा, अरे लढेंगे. ज्ञानज्योती आई सावित्रीबाई फुलेंचा.
अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वननिवासी हक्काची मान्यता अधिनियम 2006, 2008 आणि पंचायत विस्तार सेवा अधिनियम 1996ची योग्य रीतीनं अंमलबजावणी करण्यात यावी आणि आदिवासींना हक्काचा सातबारा देण्यात यावा. आदिवासी हक्क संपवणारे वन विधेयक 2023 तात्काळ रद्द करण्यात यावे. नंदुरबार ते मुंबई पायी बिराड मोर्चाला 2023 मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं लेखी आश्वासन तात्काळ पूर्ण करण्यात यावं. यांसह विविध मागण्यांसाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीनं धुळे शहरातून विराट मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन प्रशासनाला सादर करण्यात आलं.
24 ठरल्याप्रमाणे सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा आपण बघतायत. मोठ्या संख्येने या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचा ज्या मुद्दे मागण्या ज्या आहेत, आदिवासी वन हक्क कायदा होऊन आज 16-17 वर्षे होऊन एकही आदिवासीला हक्काचा सातबारा दिलेला नाही. दुसरी मागणी अशी आहे, जो वन हक्क कायदा पेसा जो कायदा आहे त्या पेसा कायद्यामध्ये अनेक घुसखोरी झालेल्या आहेत, त्या कमी करून बऱ्याचशा जागा प्रलंबित आहेत त्या आदिवासींच्या भरल्या पाहिजे. आणि तहसीलदार साहेबांकडे जी मागणी आहे, ज्या जीर्ण झालेले रेशन कार्ड मिळाले पाहिजे. वन हक्क कायद्यानुसार 2023मध्ये ज्या मोदी सरकारने आदिवासींना उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो कायदा रद्द झालेला पाहिजे. आणि मणिपूरमध्ये जे घटनेत घडलेलं आहे आदिवासींवर, त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याची सखोल चौकशी होऊन दोषींना फाशी दिलेली पाहिजे. अशा विविध मागण्या आमच्या आहेत. आणि जिल्हास्तरीय समितीने जे फेटाळलेले दावे आहेत, वन हक्क दावे, त्या चुकीच्या पद्धतीने फेटाळले आहेत. कायद्याने 2016, 2018, 2010च्या कायद्यानुसार स्थळ पाहणी झाली पाहिजे, GPS मोजणी झाली पाहिजे, तरच तो वन हक्काचा दावा जिल्हास्तरीय समितीने नामंजूर झाला पाहिजे. अशा पद्धतीने कुठल्याही एकही आदिवासीचा जमिनीचा सातबारा मिळाला नाही आणि GPS मोजणी झालेली नाही आणि पीक पेरा नोंद आजपर्यंत तलाट्यांमार्फत झालेले नाही.
देव मनमासे आहे, जिल्हाध्यक्ष. आज आम्ही 29/8/2024 रोजी मोर्चा काढलेला आहे की ज्या आदिवासींचा वन हक्क कायदा झालेला आहे आणि आजपर्यंत सातबारा मिळालेला नाही, तो सातबारा मिळायला पाहिजे. दुष्काळ मागील 18-19चा दुष्काळ आहे, ते दुष्काळाचे निधी मिळायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने जो रोजगार हमीचा कायदा झालेला आहे, रोजगार हमीचा कायद्यानुसार रोजगार मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीने जे काही पेसा कायदा झालेला आहे, पेसाचा लाभ मिळाला पाहिजे. प्रत्येक गावानुसार प्रत्येकाचे लाभ मिळाला पाहिजे. ऊस तोडणी मजुरांचे सर्वे होऊन त्यांची लेखी व्हायला पाहिजे अशा पद्धतीने. आणि त्याच पद्धतीने पीक पेरा अतिवृष्टी झालेले लोकांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे.
धुळे शहरातील कामगार भवन पासून सुरू करण्यात आलेला हा मोर्चा संतोषी माता चौक मार्गे बस स्थानक बारापत्थर, तहसील कार्यालय, जेल रोड मार्गे कमलाबाई चौकाजवळ स्थगित करण्यात आला. या ठिकाणी मोर्चाचं विराट सभेमध्ये रूपांतर झालं. या मोर्चामध्ये सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं बघायला मिळालं.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किल्ले राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हवेनं कोसळल्यानं पुतळ्याची विटंबना झाली होती. यामुळे राज्यभरात एकच संतापाची लाट बघायला मिळते. दरम्यान ही घटना महाराष्ट्रासाठी भूषावह नसून हा महाराष्ट्राचा अवमान आहे. महाराजांचा पुतळा बनवणाऱ्या संबंधित ठेकेदारावर कठोरात कठोर कार्यवाही करावी, तसेच सदर ठेकेदाराला फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देखील देण्यात आलं.
मातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली आहे त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो आणि त्या ठेकेदारावर 302 प्रमाणे गुन्हा दाखल होऊन त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि महाराष्ट्रभर जे पुतळे आहेत त्याचं स्ट्रक्चर ऑडिट ह्या योग्य त्या एजन्सीकडनं करून घ्यावं अशी मी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे.
दरम्यान यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. नाभिक समाजाचं आराध्य दैवत असलेल्या श्री संत सेनानी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं धुळे शहर नाभिक समाजाच्या वतीनं सेनाजी महाराज पालखी मिरवणूक आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवारी सकाळी शहरातील केशव गार्डन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरून सेनाजी महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात विधिवत महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी हरिभक्त परायण प्रसाद महाराज अजनाडकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज या ठिकाणी दिनांक 30 ऑक्टोबर रोजी संत सेना महाराजांची पुण्यतिथी धुळे शहर नाभिक समाज व धुळे शहर दुकानदार संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. तरी या कार्यक्रमासाठी धुळे शहरातील सर्व समाज बांधवांनी देणगी स्वरूपात व वस्तू स्वरूपात या कार्यक्रमाला मदत केलेली आहे आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी कानुश्री मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी कीर्तनाचा देखील सहभाग केलेला आहे आणि दुकानदार संघटनेचे अध्यक्ष राहुल भाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडलेला आहे आणि सर्व वरिष्ठ मंडळींनी आम्हाला या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेलं आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांची उपस्थिती लाभलेली आहे व कार्यक्रमाची सांगता देखील कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी होणार आहे.
कुठले महाराज?
एक संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीचे पालखीचे जे आयोजन आहे हे केशव गार्डनपासून तर कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणापर्यंत कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये कीर्तनकार जे उपस्थित झालेले आहे ते विश्व हिंदू परिषद धर्माचार्य हरे प प्रशांत महाराज अजनाडकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जुना आग्रा रोड, पाच कंदील, कराचीवाला खुंट, महात्मा गांधी पुतळा मार्गे एकविरा माता मंदिरासमोरील कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी या पालखीचं समारोप करण्यात आला. या पालखी सोहळ्यामध्ये नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.